चार अपघातात चौघांचा मृत्यू. सोमवारी दिवसभरात राज्यात वेगवेगळ्या चार अपघातांत चौघांचा मृत्यू झाला, तर 6 जण जखमी झाले. पहिल्या अपघातात काणकोण तालुक्यातील माशे येथे कार आणि कदंब बस यांच्यातील टक्करीत कार चालकाचा जागीच मृत्यू झाला, तर 5 जण जखमी झाले. सोमवारी सकाळी 8च्या दरम्यान माशे दप्पड येथे कार व कदंब बस यांच्यात झालेल्या अपघातात कार चालक राजेश वेर्णेकर यांचा जागीच मृत्यू झाला. अन्य 5 जणांना काणकोणच्या सामाजिक इस्पितळात प्राथमिक उपचार करून मडगावच्या जिल्हा इस्पितळात दाखल करण्यात आले. मूळ गदग येथील वेर्णेकर कुटुंब कारवार येथे राहत असून देवदर्शनासाठी ते गोव्यात आले होते. सलग दुसऱ्या अपघातात नागवा येथे जेसीबी खाली झोपलेल्या मजुरावरून जेसीबी गेल्याने त्याला जीव गमवावा लागला. म्हापसा नागवा येथे जेसीबी अंगावर गेल्याने प्रशांत पवार यांचे निधन झाले. ते अपघातग्रस्त जेसीबीच्या खाली झोपले होते. हा अपघात शनिवार झाला. प्रशांतचा भाऊ अनिल पवार यांच्या तक्रारीवरून हणजूण पोलिसांनी संशयित राजेंद्र शिरोडकर यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला व त्याला अटक केली. तिसऱ्या अपघातात मोले येथे कारची झाडाला धडक, यात दोघांचा मृत्यू. नंद्रन मोले येथे गोव्याहून हुबळीकडे जाणाऱ्या कारची झाडाला धडक बसली. या अपघातात भारत एम तगरसी व नवीन नागेश रायकर यांचा मृत्यू झाला. या अपघातात कारचे मोठे नुकसान झाले. सोमवारी सायंकाळी गोव्याहून हुबळीच्या दिशेने कार सुसाट वेगाने जात होती. नंद्रन मोले येथील वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार रस्त्याच्या बाजूला असलेल्या झाडाला धडकली. या अपघातात चालक जागीच ठार झाला. चालकाच्या शेजारी बसलेल्या व्यक्तीचा हॉस्पिटलात नेताना मृत्यू झाला. तर चौथ्या अपघातात तोडा पैठण परवरी येथे कारने दुचाकीला धडक दिल्यानंतर झालेल्या अपघातात दुचाकीस्वार महिला जखमी झाली. या अपघातात 6 दुचाकीची हानी झाली. हा अपघात सोमवारी तोडा येथील उतरणीवर झाला. यात दर्शना गावडे गंभीर जखमी झाले. त्यांना गोमेकॉत दाखल केले. पाहत रहा गोवन वार्ता, आपले राज्य आपले दैनिक.